नमस्कार मित्रांनो, मी उर्मिला जगताप, श्री सार्थक पब्लिसिटी प्रस्तुत प्रेक्षक जल्लोषमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही पाहत आहात आपला लाडका शो ज्याचं नाव आहे सांगा ना राव. आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडच्या सद्गुरू दत्त उद्यानमध्ये. चला तर पाहूयात इथल्या लोकांना मराठी चित्रपटांबद्दल कितपत माहिती आहे ते. चलो let's go. दादा, तुमचं नाव?
उमेश जगताप.
उमेशजी, मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार. त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही जर अचूक उत्तरं दिलं तर तुम्हाला हे माझ्यातर्फे चांदीचं नाणं मिळणार आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे, मकरंद अनासपुरे यांचा शेतीवर आधारित असलेला चित्रपट सांगा.
कायद्याचं बोला.
काकांनी पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय. आता मी विचारणार आहे दुसरा प्रश्न. काका, तुम्ही फॅन्ड्री चित्रपट पाहिलाय?
पहिलं.
फॅन्ड्री चित्रपटातली अभिनेत्रीचा दुसरा चित्रपटाचं नाव सांगायचं आहे मला.
नाही सांगता येणार.
काही हरकत नाही, आपण इकडे येऊयात आपण या मुलांकडे, विद्यार्थ्यांकडे. हॅलो, कितवीला आहात तुम्ही सगळेजण?
दहावीला.
अभ्यास करता की फक्त गार्डनमध्ये येऊन मुलींनाच पाहत राहता? प्रेमावर आधारित तीन चित्रपट मला सांग.
सैराट, फॅन्ड्री, अजून.
लवकर लवकर लवकर. काही हरकत नाही, चांगला प्रयत्न केलाय, पण आपण जाऊयात त्यांच्याकडे. माझा पहिला प्रश्न असा आहे की कुटुंब चित्रपटातील बापाची भूमिका साकारणारा अभिनेता कोण?
संजय नार्वेकर.
संजय नार्वेकर हे चुकीचं उत्तर आहे.
Sachin Khedekar.
Sachin Khedekar, it's not right answer. Deool Band या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत?
दिग्दर्शक प्रवीण तरडे.
प्रवीण तरडे हे बरोबर उत्तर आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण पूर्ण बागेत फिरलोय पण हे उत्तर कोणाला जमलं नाही. दुसरा प्रश्न असा आहे, अशी बनवा बनवी पिक्चर पाहिलाय?
हां, पाहिला आहे.
चित्र हा त्या चित्रपटातील मला एक गाणं सुचवा.
त्या चित्रपटातील गाणं हृदयी वसंत.
अरे क्या बात आहे, यांनी दुसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आहे. मला तुम्ही ते गाणं म्हणून दाखवायचंय. हृदय
वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
तिसरा प्रश्न असा आहे अ, की अ, विठ्ठलावर आधारित एक चित्रपट सांगा.
लय भारी.
लय भारी उत्तर दिलं तुम्ही, लय भारी. विक्रमने माझ्या तिन्ही प्रश्नांची अचूक उत्तरे दिली आहेत, त्यामुळे त्याला प्रेक्षक जल्लोषकडून हे चांदीचं नाणं भेटत आहे. हे घे. तर आपला कार्यक्रम आपण इथेच संपन्न करत आहोत. तोपर्यंत आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा तुमचा आमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे सांगा ना राव. प्रेक्षक.